तुम्हाला माहिती आहे का, ही रेसिपी जेव्हा मी सुरुवातीला बनवली सगळ्यांना प्रचंड आवडली आणि त्यानंतर डब्बे भरू भरू ही रेसिपी माझ्या घरी नेहमी राहते. तर मी पालक, हिरवी मिरची, लसण वाफून घेतला आणि त्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक असा फिरून घेतला. त्यानंतर चाळणीतून चाळून घ्यायचं, म्हणजे लसणाचे मिरचीचे काही तुकडे असतील तर तेच जाणार नाहीत. जर एकदम बारीक निघालं तर नाही चाळलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, हळद, ओवा, चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं आणि त्यामध्ये बसेल एवढं तांदळाचं पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. एकदम घट्टसर नाही, थोडं सैलसर असलं तरी चालेल. साच्यात टाकलं आणि अशा पद्धतीने त्याची शेव ही टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही छोटे याचे मुरकुळसुद्धा बनवू शकता. उलटपुलट करून एका मिनिटापेक्षाही कमी वेळ लागते ही शेव तळण्यासाठी. कलर तर खूप सुरेख आलेला आहे आणि दिसायलाही खूप मस्त दिसत आहे. आता कितीही दिवस घरात राहिली ना, बिलकुल नरम पडत नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही शेव आवडते. चवीला खूपच मस्त झाली. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.